23 सप्टेंबर 1918 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बडोद्याला नोकरीसाठी गेले होते. त्यावेळी तेथील जातीवादी लोकांनी हातात लाठ्या काठ्या घेऊन बाबासाहेब ज्या धर्मशाळेत राहत होते तिथे जाऊन, तू अस्पृश्य आहेस, तू आमची धर्मशाळा बाटवली आहेस, आज संध्याकाळपर्यंत ही जागा रिकामी कर, असं बाबासाहेबांना धमकावून गेले. आणि त्यावेळेस बाबासाहेब बडोदा संस्थानामध्ये डिफेन्स सेक्रेटरी उच्च पदावर कार्यरत होते. त्यावेळी त्यांना राहण्यासाठी बंगला देखील मिळणार होता, परंतु त्यावेळेसच्या त्या जातीवादी लोकांनी तो बंगला देखील बाबासाहेबांना मिळू दिला नाही. आणि ज्या धर्मशाळेत बाबासाहेब राहत होते तिथे उंदीर, वटवाघूळ, पूर्णपणे अंधार अशा परिस्थितीत बाबासाहेब तिथे राहत होते. परंतु जातीवाद्यांच्यामुळे बाबासाहेबांना ती जागा देखील रिकामी करावी लागली होती. आणि अशा वेळेस मात्र बाबासाहेबांना मुंबईला परतण्याशिवाय कोणताही पर्याय नव्हता. आणि त्यावेळी 9 वाजताची रात्रीची गाडी सुद्धा निघून गेली होती. अशा वेळेस बाबासाहेब नजीकच्याच एका उद्यानात जाऊन बसले. तेव्हा प्लेगची साथ चालू होती. बाबासाहेबांना ताप आला होता. तहानेने भुकेने जीव व्याकुळ झाला होता. त्यातच सप्टेंबर महिना, कडाक्याची थंडी, बाबासाहेबांच्याकडे अंथरण्यासाठी पांघरण्यासाठी काही सुद्धा नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी त्या उद्यानामध्ये बसून रात्र काढली. आणि तेव्हा बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू आले. आणि त्याच वेळी बाबासाहेबांनी संकल्प केला की ही जातीवादाची रूढी मोडून समतेचा समाज निर्माण करेन, असा बाबासाहेबांनी तेव्हा संकल्प केला. आणि आज त्या संकल्पामुळे आज आपण सर्वजण सुखात आणि आनंदात आहोत. तर अशाच या संकल्पभूमीला दरवर्षी याच दिवशी मोठ्या संख्येने लोक येत असतात अभिवादन करण्यासाठी, ऊर्जा घेण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी. आणि येत्या काही दिवसात आपणही या संकल्पभूमीला अभिवादन करण्यासाठी, ऊर्जा घेण्यासाठी जाऊयात आणि आपापल्या परीने आपणही संकल्प करूयात. तर या संकल्पभूमीचं संपूर्ण चित्रीकरण आपल्या या चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.